धर बाबा.
बघा, दोन्ही तर केलं का?
सावलीला बसशील की निवांत पुन्हा.
हा हा, कुठं कुठं आहे सावली?
आपल्याला जी काम जमत नाही ती कर.
हे काय इथं सलाब पडल्यावर बसशील की निवांत सावलीला.
ए सारे मला ती
बाई, नवरीला कामा लावायला
सगळं बुजवायचं ती.
थोडं एवढं सुद्धा वजन नाही माझ्या अंगात.
काय त्या नवरीला कामा लावायला लागलाय.
त्यात काय एवढं?
जाऊ दे, सानीचा हात लागला आमच्या घराला.
शहाणी पण बसशील की तास दोन तास निवांत.
शानी सानूला शानच केलं.
बघू शकता, एवढं आतापर्यंत एवढं घराचं काम
मोबाईल पडल पुन्हा ओरडल आमच्या नावानं अजून.
ए धर इकडे लाईट.
झालेलं आहे.
एवढा काय आयफोन दिला का मला?
तर आमच्या भैयाने तर आधीच सांगितलं, पोराला एक खोली ठेवा म्हणून.
कोणाला? मी त्याला सांगितलं वर बेडरूम घेणार आहे म्हणून.
होय होय.
काय होय होय?
वरती एकच बेडरूम आहे, ती पण ते दुसरं वॉर्डरूम आमची.
कोण? होय रे होय, त्यानं हा म्हणा नुसतं चल.
होय होय.
हा, म्हण.
ते काय म्हणते बघ.
मग काय आताच फोन करत जातो का?
खालच्या खाली नुसतं वर गॅस.
त्या फक्त एका खोलीपर्यंत मर्यादित, दुसरं त्याचं काय नाही.
होय गे, म्हणशील की तसं.
हा मग.
सगळं गळकच करतो मग मी बराबर.
होय, करशील हे.
एका साईडने असंच माती चालली उडून.
मॅडम राहू द्या मॅडम.
जेसीबी लावले ना अशी बकेट घेते नेऊन उन्हाळ्यात.
<laughs>
काय लागा येड्याचा बाजार आहे काय.
अरे येतच नाही योगी.
अगं ती वडायचं असतं ग, उचलते आणि टाकते.
चल बाबा, मला डास चावला आणि इकडे दे.
झालं, पायातलं पायात पायात राहिलं तसं सगळं.
तर आमच्या भैयाचा प्रकार बघा, हे बघा. <laughs> काय आहे भैया हे?
5 मिनिटाचं काम मला लवकर राबायला लावलंय ना, पाय दुखायला लागला माझा.
हा.
मग काय तर उगाच थांबलंय हा. बघ बघ बघ, हे कसं येते फटाफटा.
भैयाचा ही प्रकार पूजेला दाखवू.
कशाला म्हणतो मोठ्या मोठ्या
बिचारा मग घाम बीम आलाय का ती नेमकं
कोण?
हो, तेवढं काम तेवढं काम.
काय झालंय? तुम्हाला सवय आहे त्या कामाची. घाम आलाय काय नेमकं का?
ते सफाई कर, ए थांब.
इकडे बघ, घाम बघ घाम.
हे घाम बी मीठ कसलं फुटलं हो, घाम येऊन घाम येऊन बघ.
माझं बनेल बैल इडी उचलतो.
लय रे बाबा लय.
इकडे इकडे बघ इकडे.
हात बघ.
बघू बघू
इकडं बघ, इकडं.
बघू किती घाम आहे.
इकडे बघ की आता खात तोंड करायला लागलाय.
आलाय आलाय.
असं करत असणार काका.
पाणी आणा, ताण लागली मला.
हा इकडे बघा, ही जेसीबी टाकला खाली मुजवायला लागला बघा कसा.
बरोबर आहे.
<laughs>
डायरेक्ट झोपूनच बसणार आहे ना.
ते ना काम करायला चालू आहे.
त्यांना वाटतंय सगळं सोपं, एवढंच
होय,
अरे काय केलं तिथे रे?
केलं काय तेवढंच केलं काय.
बिचाऱ्याचं पाय सुद्धा ग,
अरे म्हणलं काय केलं?
सोपंच आहे पण 4 तास लावतो त्याला.
रेस्टारचं पाय बघा कसा आहे कसा
बघा, 5 मिनिटात काम झालं.
चाल.
आहे, घसरत का?
त्याला आता किंमत कळती सगळी याची. बघा,
पप्पाला इथे पप्पाला खोऱ्या कसं चालवलं कसं काय होतं पप्पा विचार.
त्यांना तर कधी माहित नाही.
सांगा पप्पा खोऱ्या.
ऐक की ते एवढं करायला 2000 रुपये सांगितले होते.
पण ह्यांच्यासाठी जन्मभर नाही ना खोरण पाटी.
आता आम्ही तुझे 1000 रुपये वाचवलेत, आम्हाला 1000 रुपये दे.
आता
मी भैया 500 500 घेणार, सान्या लागणार उधळायला.
आणि पिऊन पडणार.
पिऊन नाही, 10 10 नोटा आणणार, 1000 रुपये सान्या लागणार उधळणार.
दादा कशाला
अयो
डॉल्बी केला नाही, पण डॉल्बी नाही लावलं. डॉल्बी नसू दे की, आम्ही मंडप स्टेजवर जाऊन उधळू.
त्यांनी अशी रील काढणार आहे, हे बघा अशी.
आम्ही जनरेटरच्या आवाजावर नाचू.
मग अशी काळा शिरेल असं रील भैया, असं 1000 रुपये द्या कॅश, चला.
<laughs>
काका, आम्ही जनरेटरच्या आवाजावर नाचू.
हेडफोन घालून नाचायचं भैया, डायरेक्ट हेडफोन घालायचं नाचायचं.
ए कशाला सानीला कडवा म्हण म्हणायचं आणि त्याला एक कडवा म्हण म्हणायचं, विषय संपला.
होय होय.
बांगो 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 सानी म्हणणार.
काका, मोटर चालू करा.
ती म्हणे नाचो नाचो नाचो.
नाही, ते म्हणणार दिलं बरा ग भाऊजी.
किती हस येते मॅडमला.
ए का बाय, असलं गाणं म्हणते का नाही दिसतंय
चला झालं का?
घरी खोऱ्या घेऊन जा तिकडे पुढे.
फालतू हा?
हे दगड काढ की तिथलं.
काय महत्वाचं राहिलं? पाट्या कुठं आहे? पाट्या पण दोन उडकून खोऱ्यापाशी ठेव.
लय काम केली ते बाबा.
हात बघ, हात हात. ए चिवा, बॅटरीचा बिघड.
माता माता हात सरळ होईना हात.
हे बघ कसं झालं हो.
अरे टपाय ओके काय होत
हे आडगे
बघू ह्याचा एसी काय म्हणणं.
हे बटन दाबतोय मुद्दा म्हणून.
लय बाजिंद आहे ते.
सरक
हा बघू
ना थांबवते.
स्वर्गी बटन एवढं दाबत असत आहे.
बघू
हे तर कुत्रं चालू कसलं झालंय बघ.
अरे थांब की जरा.
कसं काय चावलंय कुठलं.
काळ.
असे दाखव, हात दाखवा.
माझं बघ.
हा दाखवा, फोटो घेते एक. पुन्हा नीट दाखव. हा
काकाचं काढा ग.
ए सरका,
उद्या सकाळी फोड कर.
माझं कसं झालं बाई इमानदारीनं हात.
हा बरं, राहू दे, हो बाजूला.
माझं नाव तू सगळं इमानदारीने केलं.
तसं नाही रे,
ए चला तिकडं.
ए तुमच्या चॅनल जावा, सरका ना.
माझा खोऱ्या बाजूचा लागला.
हे माझ्या भावाने केलं सगळं. मी लय दिलदार माणूस.
तर पण
तर इथं सगळे कामाला लागले A to Z, आमचे काका, मावशी, भैया, वहिनी.
आता घरी पण
वहिनी नाही पूजी.
वहिनी नाही का?
पूजी काय पूजी भैया भैया इकडं भैया ऐक थांब,
टुनटुन वहिनी इकडे इकडे दाखव. तर वहिनीचं नवीन नाव पाडलंय मी. वहिनी नवीन नवीन नाव पडले टुनटुन वहिनी.
ऐक की पूजी काय म्हणते, मी पण येते का आयुष्य मध्ये बसून, मी पण येते की मध्ये बसून गाडीवर, मी
काय काय
हे टॉर्च नको.
आली नाही रे. आणि काय म्हणते, मी अशी दोन्हीकडे पाय सोडून बसते पण मला घेऊन.
तिनं बघितलं ना, तिनं बघितलंच नाही रे काम अजून,
टुनटुन वहिनीला आणा घालत आमच्या.
होय
कामच बघितलं नाही अजून.
धरा इकडं, चला.
त्यांना उद्या रिक्षात भरून आणायची.
रिक्षात भरून का? ती काय काय झालं?
पेक्षा 3000 कमी ये अडाई त्याला सांगत होतो.
त्याला
काय लागा मी.
पहिला घे की पहिला.
तर इथं चालू आहे आमचं बोलणं. आणि हा आणि वारं तर इतकं भारी सुटलंय, काय
फॅशन प्रो कसली भारी आहे मग अगं. लई येडा. आणि दिसायला पण दणकट दिसते ना भैया?
हा,
फॅशन प्रो भारी दिसते ना?
विचारू नका.
आता तर लय भारी आलं. मला द्या घ्यायचे आता
हे पहिला
हे आमचा भैयाचा प्रकार बघा,
फॅशन प्रो घ्यायचंय मला आता.
खड टाकलेलं.
ए फॅशन प्रो घेतोय आता आपण घ्यायची.
बुलेट.
वय बरं म्हण आपल्या निंजा घ्यायची निंजा.
पुन्हा ते आता बैल होतं ना, त्याच्या पाठीमागे एक आहे, ते उभा केलेला आणि ती भरल्यावरच आहे.
भावा घरात जाऊ तुमची गांड जळवायला आणणार आहे ना मी.
हा कसं चिव्या चिव्या कसं कसं बोंबलायचं?
ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते रानातलं आहे.
वा वा, मला वर एक बेडरूम पाहिजे, तुला सांगतो.
बेडरूम नाही, काय त्याला काय म्हणतात?
वॉर्डरूम.
वॉर्डरूम नाही ग, वर काय असतं? टेरेस आहे, टेरेस, टेरेस आहे तुम्हाला.
वर पत्र.
टेरेस तेवढा हा पत्रे पण नाही, ओपन
टेबल टाकून दोन खुर्च्या टाकून बघा बरं पडतं.
ओपन टेरेस, काय करायचं ते करा. विषय संपला, विषय.
त्यांना सांगाय पुन्हा पायरीवर खाली यायचं.
तिथे ती लाईट, ती चार्जर सगळं घेऊन भरून घेऊन जातो तो.
हा, वरच राहायचं.
तो काका.
आणि तू येत नाही जेवायला. आणि हे बघा आमच्या पप्पा.
बेमवरनं चालेल हो.
बाहेर वाळलं जाय अजून.
तसं येत नसते पाणी मारता.
अहो, थोडी पाईप पुढे घ्या की पप्पा.
काढले होते की आम्ही.
हे बघा, आमची सानिका मॅडमचं बघणं चालू आहे.
मग काय नको का बघायला? गुपचूप गुपचूप.
हे बघा, हे बघा.
नाही, मी बघत जा.
बघू बघू, राहू दे. तर अशा पद्धतीने ही सानिकाचा ब्लाऊज तयार झालेला आहे आरी वर्कचा नुसता.
हे आपण चिटकुलं माहितीये का? हे कसलं पण वर निघत नाही.
आणि ही ब्लाऊज आहे हळदीचा.
ही दाखव ना. काय
वा मस्त आहे. मला हीच आवडलं सगळ्यात, सगळ्यात तीच आवडलं हे.
हे पण छान वाटतंय, पण ब्लाऊज आयत असल्या.
आहे शालूचा, बघू आपण कसा केलाय.
सानिकाची.
छान आहे, छान आहे. तर हे हे जे आहे ते आधीच होतं, फक्त ही कुठे गेलं?
पण केले.
हा, हे हे आता केलेलं आहे.
अहो, हे पण केले त्यांनी.
आमच्या रिवाज कुठे?
आणि खाली हे पण भाईला पण केले त्यांनी ही सुद्धा.
हा, ही ह्याला, ही आणि ही ह्याला पूर्ण हा.
नवरी.
तर बघू शकता.
एवढ्याला त्यांनी.
ते काय आहे तसलं?
ही सचिनची नवरी.
पुढची साईड तिथं नसती का ओपन राहतात.
नवरी बिवरी काय नाही मी.
<laughs> मग कोण आहे डायन?
हा, बायको आहे, बायको.
दे का आमच्या अनुपला.
चांगला आहे का? हा, नखरवाला ही बी तुझ्यावनी. बघ कसं नखर करतय. हा, आगावा ऐकूही नाही का आता? ग बसलाय.
जेवण करते म्हणून अनुपला ठोका धरून म्हण.
अनुपमचं जेवत नाही मग या. हा हा, बोलवलं येईल, भेट नाही, आगावलंय झालाय. हा, हाक मारल्या या गोपाळपूरला. हाक मारल्या ये, ऐका ये ना काय?
कसं?
काय करताय तुम्ही? आमच्या इडबीड जायले का?
चार्जिंग संपलं, चार्जिंग.
संपला. आगाव झाला आता.